हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh J R K vlogs. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी आज सकाळपासूनच चालू झाली रुटीन, परंतु त्या पूर्ण व्हिडिओ नाही मी टाकला. आज घाई होती, पाणी आलं होतं नळाला, त्याच्यासाठी आज पूर्ण व्हिडिओ करणं झाला नाही. बघा मी बनवत आहे शिरा, सुजीचा शिरा बनवत आहे. बारीक रवा आहे. तुमच्या इकडं काय म्हणतात ते कमेंट करून सांगा मला. हो, उशीर झाला होता स्वयंपाकाला, त्यासाठी मला काहीतरी गोड बनवावं. चांगला तेल तूप टाकून घेतले. तूप टाकल्याच्या नंतर भाजून घेते रवा छान. रवा भाजल्याच्या नंतर पूर्ण पूर्णपणे चांगला जर भाजलो आपण रवा तर कधी पण असा चिकट होत नाही, हे होत नाही, छान होते. बघा असं छान रवा भाजून घ्यायचा, लाल होजेपर्यंत. जास्त वेळ असं करपू द्यायचं नाही. सतत हलवत जर गेलो तुम्ही तर आपण छान भाजते. बघा वास एकदम छान येत होता, छान भाजलाय. आता याच्यात पाणी टाकते मी. जोपर्यंत पूर्ण असं मोकळा होत नाही किंवा असं छान वास येत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. बघा छान भाजला माझा रवा. बघा मिक्स करून घेते मी पाणी टाकून. मी साखर नंतर टाकते. साखर नंतर टाकल्यानंतर मोकळा होते. जसं आपण प्रसादाला वापरतात ना तसं ते बिलकुल चिटकत नाही काय नाही. आणि मी काय केले, थोडा मोठा रवा असल्या ना मोकळा मोकळा होते, आणि हे जरा बारीक रवा होता, बारीक रवा आपण वापरतो ना ते होता, त्याच्यामुळे थोडा हे झाले. तरी मी मी काय केलं, ह्याच्या वड्या बनवून घेतले. लेकरांना खूप आवडते असं प्लेटात खाण्यापेक्षा का नाही वड्या करून दिले ना आवडीनं खातात लेकरं. बघा सोपी एकदम छान पद्धत. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटीशी एक रेसिपी. काल माझे शिलाईचे व्हिडिओ आले होते, खूप जणांना आवडले. असाच मला प्रतिस प्रतिसाद देत जावा. खूप छान वाटलं सगळ्यांनी व्हिडिओ बघितले. तुमच्या आशीर्वादानं रोज एक पायरी <laughs> चढत आहे. हो, आता साखर टाकून घेते मी. किती दोन वाट्या रवा होता, दोन वाट्या रव्यासाठी चार चमचे मी साखर टाकली. बस साखर चांगली आहे, जास्त ही टाकली तर लय गोड होईल. थोडीशी टाकली म्हणजे बरोबर होते एवढी साखर. जास्त गोड पण नाही, जास्त म्हणजे गोड तर होतंच, साखर मोठी मोठी असल्यामुळे जास्त कमी लागते. डीमार्टहून आणलो होतो आम्ही.
बघा छान झाला माझा शिरा आणि बिलकुल असं चिटकलं नाही, असं काही झालं नाही ना, करपला पण नाही. खूप छान मस्त. बघा एकदा करून केल्याच्या नंतर कमेंट करून जरूर सांगा कसा लागला किंवा कसा झाला. मी माझी पद्धत होती पाच दहा मिनिट प्लेट टाकून ठेवायचं. हे बघा मी प्लेट टाकून ठेवते पाच दहा मिनिट, म्हणजे ते पूर्ण हे होऊन जाईल. बघा छान झालं आहे. आता मी प्लेटात काढून घेते थोडं तूप टाकून. आणि तशा वड्या जर केलं तर मी वड्याचं टेन्शन असते. आपण कसं जुने पुराणे आपण करत होतो. आता पहिले लग्नामध्ये देखील ही हीच देत होते शिरा, माहिती आहे का. आता बुंदी ही गोड काय असं स्वीट आले. पहिलं आमच्या इकडे लग्नामध्ये देखील शिरा, वरण भात, कढी असं असंच म्हणजे राहत होतं. आमची आई आजी सांगत होती. बघा मी तूप टाकून घेते थोडं बुडाला, कारण चिटकणार नाहीत म्हणून. तसं तर आपला शिरा मोकळा झाला आहे, चिटकणार नाही. प्लेटाला थोडं तूप लावून घेतले हाताने छान. आणि ह्याच्यामध्ये आता ते शिरा काढून घ्यायचा आहे. खूप छान होतं ते वड्या. आणि सहसा पहिलं असं देत होते. आता देखील आमच्या इकडं मंदिर आहेत ना, तर मंदिराच्या इकडं प्रसाद केला की असाच शिरा देतात आमच्या इकडं प्रसाद. हो, मंदिरातला प्रसादाचा शिरा असा देतात. खूप आवडतो आमच्या लेकराला पण.
ड्यूज म्हणजे दंड.
आमच्या आईच्या इकडं तीन मंदिर आहेत, तिथं सतत बनवला जातो आहे असा शिरा. आवड व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा जरूर. जर माझे रोजचे ब्लॉ ब्लॉग जर बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचे घंटे दाबा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. बघा हे अशा पद्धतीने आपल्या हाताला पोळते गरम असल्यामुळं गिलासाला थोडं तूप लावून मी थोडंसं थापून घेतलं. आणि काय आपल्या चाकून कशानंतर वड्या करून घ्यायच्या. झाला शिरा. आमच्या इकडे शिरा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात? शिराच म्हणतात. <laughs> कशी आहे आपली भाषा इकडली तशीच. मग सगळे शिराच बोलतो. उपीट म्हणतात, पुन्हा रव्याचा काय म्हणतात, प्रसादाचा शिरा. हो असंच काय नाव असं नाहीत. हं चालते. बघा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुमचा सपोर्ट असाच द्या मला. बघा खूप छान झाला. मी तुम्हाला दाखवते तरी एक ही वड्या केल्याच्या नंतर. आणि गरम असल्यामुळे ते मोडत आहे. मी काय केले व्हिडिओसाठी गडबड गडबड केले, हे तर चूक झाली माझी. आणि कसं मला व्हिडिओ टाकायला लेट झाला होता म्हणून गडबडीने करायला गेले. हे बघा तरी पण मोडले तेवढे. आणि तर थोडं थंड होऊन जर केलं ना खूप छान होतात. बघा अशा ह्याच्यावर आपण काय टाकायचं असलं तर टाकू शकतो, काजू, बदाम, काय आपलं खोबरं वगैरे. म्हणजे लेकराला नाही आवडत तेवढं. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.